नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख यांनी निक्कीला कसे फटकारले ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रितेश सर निक्कीवरती खूपच चिडलेले असतात. ते निक्कीला म्हणतात की फुटेजसाठी काहीही करू शकता तुम्ही. तुमचं आणि अरबाजचं प्रेमाचं नाटक तर आम्हाला समजलंच होतं, परंतु आता भांडणाचं नाटकसुद्धा तुम्ही करायला लागलात. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं केल्यावर तुम्हाला सिंपती मिळेल? परंतु ही महाराष्ट्राची जनता वेडी नाही. त्यावर निक्की काही बोलण्याचा प्रयत्न करते तेव्हा रितेश सर म्हणतात, मी बोलतोय ना निक्की. नंतर ते म्हणतात, तुम्ही तर या घराच्या कॅप्टन होता, मग कॅप्टननी घरातील काम करायचे नाही असा कोणता रूल आहे का? कारण तुम्ही स्वतःचं चहाचं भांडंसुद्धा साधं उचलत नव्हता आणि वरून तुम्हीच घरातील लोकांना अरेरावी करत होता. हे तर काहीच नाही, टास्कमध्ये तर तुम्ही कहरच केलात. ज्या करन्सीमुळे घरातील लोकांना आणि तुम्हाला सुद्धा जेवण मिळणार होतं ती फेरी रद्द होईल असं तुम्ही वागलात. अहो, फुटेजसाठी किती खालच्या थराला जाणार आहात. आणि अभिजितला तर तुम्ही तालावरच नाचवताय पूर्ण आठवडाभर. बरं झालं अभिजितला तुमचा गेम प्लॅन समजला आणि त्याने टास्कमध्येच तुमची साथ सोडली. तुम्हाला काय वाटतं, रितेश सरांनी निक्कीची चांगलीच शाळा घेतली का? ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.